आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे अतिशय वेगळ्या प्रकारच्या मोदकची रेसिपी. इनोव्हेटिव्ह रेसिपी आहे ही. ब्रेडपासून तयार केलेले मोदक आहे. याला rasmalai modak असं मी नाव दिलं आहे. चला तर मग मी करून दाखवते.
Thoughts like breezes
wow,
whisper by,
bread घेतले,
endless waves
white bread घेतले, याच्या कडा कापून घेतल्या.
where dreams take wings and learn to fly.
सगळ्या ब्रेडच्या कडा काढून घेतल्या. हे बघा, असे
Echo of times
कडा काढून झालेले आहे. आता त्याला लाटून घेऊ. लाटून घेतलं छान
quiet
आणि स्टीम केलं. आता स्टीम करून घेतलं, वाफवून घेतल्या ब्रेड.
trace
एका कढईमध्ये पाणी घेतलं आणि एका चाळणीत ब्रेड ठेवून वाफवून घेतलं.
this serene place. Let it go, let it be, like a river rolling.
जास्त वाफवायचं नाही आहे, फक्त एक दीड मिनिट मिनिट खूप फार फार तर दोन मिनिट, दोन मिनिटाच्या वर वाफवायचं नाही आहे.
Harmony of you and me.
वाफवून झाल्या. आता एक एक ब्रेड काढून घेतल्या. छान मऊ झाल्या आहे ब्रेड.
The stars align, they soft
आता आणखी दुसऱ्या ब्रेड वाफवून घेऊ. अशा दोन दोन तीन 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 जेवढ्या चाळणीत मावल्या तेवढ्या वाफवून घेतल्या, एक बॅचमध्ये दोन बॅचमध्ये.
secret
आणि आता ते वाफवलेल्या ब्रेड आणखी परत लाटून घेतल्या. छान झाल्या आहे मऊ.
come to a rhythm eternal
आता एका कढईमध्ये दूध घेतलं.
glimmers
दोन कप दूध आहे.
on the
दोन कप दूध घेतलं
nature hums her song,
आणि दूध दुधाला उकळू दिलं. छान उकळी आणली.
a lullaby to draw in rest.
Where weary wanderers do invest, invest. Let it go,
आता पनीर घेतलं
like a river rolling
आणि paneer किसून घेतलं.
In the silence you will see
एका एका पॅनमध्ये पनीर घातलं किसलेलं, मिल्क पावडर घातलं, एक कप एवढं मिल्क पावडर घातलं आणि छान मिक्स केलं. स्लो फ्लेमवर करायचं आहे.
Through the stillness, the clouds drift high,
आता साखर घातली, चार पाच चम्मच साखर घातली.
thoughts like breezes whisper by,
साखरेचं पाणी सुटलं आहे आणि दूध घातलं, दूध आणि दुधाची साय घातली आणि छान मिक्स केलं
endless waves of a calm blue sky, where dreams take wings and learn
आणि डेसिकेटेड कोकोनट घातलं थोडंसं
gentle echoes of time's embrace. Each shadow finds its quiet
आणि छान मिक्स केलं. आता वेलची घातली थोडी.
in the flow of light, a tender
आपलं सारण रेडी आहे मोदकाचं. आता इकडे दूध पण रिड्यूस झालं आहे,
binds the soul to this serene
जास्त रिड्यूस करायचं नाही आहे, जास्त आटवायचं नाही आहे. थोडंफार आटव आटवलं, दोन कपचं दीड कप केलं, थोडं फूड कलर घातलं,
rolling free. In the silence you will see
दोन चिमूट.
the harmony of you and me.
हे बघा छान झालाय दूध. आता वाफवलेल्या ब्रेड घेतल्या, त्यात सारण ठेवलं मधोमध ब्रेडमध्ये आणि मोदकाचा आकार दिला
Telling secrets of where we're
छान व्यवस्थित. हे बघा छान होतात modak आणि ते वाफवले त्यामुळे छान स्टिक होऊन जातात, व्यवस्थित होतात.
come to a rhythm Eternal as the drum.
अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा.
Ocean's crest,
आणखी एक modak करून घेऊ.
nature hums her song, no quest.
हे बघा, या प्रकारे करून घ्यायचं आहे modak. थोडं पाण्याचा हात घ्यायचं आणि छान स्टिक करून घ्यायचं.
Where weary wanderers invest, invest.
हे बघा, अशाच प्रकारे पूर्ण modak करून घेणार आहोत.
Like a river rolling free,
पाण्याचा हात घेऊन
in the silence you will see the harmony of and me.
व्यवस्थित छान मस्त, खूप छान आणि टेस्टी लागतात हे modak, अगदी रसमलाई सारखे. हे modak खाल तर रसमलाई विसरून जाल. हे बघा, या प्रकारे आपला रस पण तयार आहे आणि त्यावर आता modak ठेवले आणि त्यावर आणखी दूध घातलं. हे रस
The stillness, the clouds drift high,
झाले ना रसमलाई सारखे modak,
thoughts like
खूप टेस्टी लागतात, छान लागतात, मऊ असे, बिलकुल रसमलाई सारखे तोंडात घातल्यानंतर.
endless waves of a calm blue sky,
wow, बढिया. आपले rasmalai modak तयार आहे.
where dreams take wings and learn
आता याला डेकोरेट करू.
gentle
गुलाबाच्या पाकळ्या आहेत या, त्याच्याने डेकोरेट केलं.
embrace. Each shadow finds its quiet space in the flow of light and
Ready to serve. Wow, मस्त दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात.
to this serene place.
Wow, बढिया, क्रीमी क्रीमी लागतात छान.
Let it go, like a river rolling free.
Wow, मस्त.
In the silence
करून बघा तुम्ही पण rasmalai modak.
the harmony of you and me.
बढिया, मस्त, जबरदस्त.
मौसूद होतात, छान होतात हे, अगदी रसमलाई सारखे. खाऊन बघा,
The stars align, they softly hum, telling secrets of where we're
मस्त. try करून बघा तुम्ही पण. बाय.
in the.